आक्रमक झालेल्या युवकांनी नेपाळची संसद पेटवली, न्यायालयातही जाळपोळ. नेपाळमधील भ्रष्टाचार संपवावा, पोलीस व्यवस्थेत सुधारणा व्हावी यासाठी अनेक मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. या मागण्यांसाठी आंदोलकांनी संसदेच्या आवारात आग लावली, तसेच मंत्र्यांच्या घरांना सुद्धा आग लावली. त्यामुळे नेपाळमध्ये सध्या फक्त आगीचं आणि धुरांचं साम्राज्य असल्याचं दिसून येत आहे. त्यासोबतच नेपाळच्या न्यायालयाच्या परिसरातही आग लावण्यात आलेली आहे. तसेच युवकांनी नेपाळच्या मंत्र्यांच्या घरांवरही हल्ला केला असून जिकडे तिकडे नुसता गोंधळ माजल्याचं दिसून येते. नेपाळमधील आंदोलनानंतर मंत्र्यांनी देश सोडायला सुरुवात केली, तर नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय, तर बालेन शहा यांनी नवीन सरकार बनवण्यासाठी हालचाली सुरू केल्याची माहिती आहे. नेपाळमध्ये सरकारने सोशल मीडियावर निर्बंध लादण्याचं कारण झालं आणि तरुणाई आक्रमक झाली. त्यानंतर आंदोलकांनी नेपाळच्या संसदेवर मोर्चा नेला, अनेक ठिकाणी हिंसा झाली. त्यानंतर सोशल मीडियावरील बंदी मागे घेतली असली तरी आंदोलक मात्र मागे हटायला तयार नाहीत. नेपाळमधील भ्रष्टाचार संपवावा, पोलीस व्यवस्थेत सुधारणा व्हावी यासह अनेक मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. Bureau report, S B N Marathi.